हर हर जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे, तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. त्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त तमाम जनतेला, माझ्या वैराग नगरीला, संतनाथ नगरी, तमाम जनतेला या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असा राजा होणे नाही या जगामध्ये, त्रिलोक्य कीर्तिमान यशमान या ठिकाणी हा राजा, ज्यांनी आपल्याला सन्मानानं मानानं जगण्याचा अधिकार दिला. आपल्या कातड्याची त्यांच्या पायामध्ये हे घातलं तरी सुद्धा त्यांचे ऋण फिटणार नाहीत, असा शिव शंभूराजा या ठिकाणी त्यांचा आज राज्याभिषेक सोहळा याचा गडावरती आता चालू चालू झालेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आपलं भाग्य आहे की आपण या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये जन्माला आलेलो आहोत. आणि त्या दृष्टिकोनातनं सर्वाला या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने, शिवस्मारक समिती वैराग याच्या वतीने मी तमाम जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि धन्यवाद मानतो सर्वांना.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.